नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर बीड जिल्हा हा चर्चेचा विषय झालेला आहे. आता आगामी विधानसभा आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्हा पुन्हा चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे, कारण इथल्या सहापैकी तीन आमदाराची उमेदवारी ही धोक्यात मानली जात आहे. तर हे आमदार कोण आहेत पाहूया ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी ढेरे इंद्रजित. या यादीत दुसरा क्रमांक आहे माजलगाव मतदारसंघातून. आता बघायला गेलं तर माजलगाव हा माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचा बालेकिल्ला आहे. त्यानंतर माजलगावातून त्यांचे पुत्र प्रकाश सोळंके प्रतिनिधित्व करत आलेले आहेत. माजलगावात सोळंके घराण्याचं सहकार क्षेत्राच्या माध्यमातून मोठं राजकारण चालतं. साखर कारखाने, शिक्षण संस्था ही त्यांची जमेची बाजू आहे. सध्या प्रकाशदादा सोळंके अजितदादाच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. गेल्या निवडणुकीतच त्यांनी जाहीर केलं होतं की माझी शेवटची विधानसभा निवडणूक असेल. आता त्यांच्या जागेवर कोण उभा राहणार हे देखील ठरलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीत प्रकाशदादाचे पुतणे जयसिंह सोळंके हे निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. जयसिंह सोळंके सध्याला लोकनेते सुंदरराव सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत. तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. आता या बाबीचा विचार करता माजलगावातून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तसेच आणखी कुठल्या आमदाराची उमेदवारी धोक्यात आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Tak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.